मृत्यूनंतर स्मिता पाटील यांची शेवटची इच्छा झाली पूर्ण. बॉलिवूडमधील ज्येष्ठ अभिनेत्री स्मिता पाटील जरी आज या जगात नसल्या तरी त्यांचे चित्रपट आणि आठवणी आपल्या सोबत आहेत. आजही इंडस्ट्रीशी निगडीत लोकांच्या आणि चाहत्यांच्या हृदयात त्या जिवंत आहेत. आजही त्यांचे चाहते त्यांचे चित्रपट तेवढ्याच आवडीने बघतात. त्यांच्या चाहत्यांची संख्या ही कोणत्याही बॉलिवूड अभिनेत्रीपेक्षा जास्त होती. त्यांचा जन्म 17 ऑक्टोबर 1955 रोजी पुण्यात झाला आणि 13 डिसेंबर 1986 रोजी मुंबईत त्यांचे निधन झाले. त्यांनी हिंदी, मराठी, गुजराती आणि मल्याळमसह 80हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. आपल्या उत्कृष्ट अभिनय आणि साधेपणाने त्यांनी चित्रपटसृष्टीत वेगळीच ओळख निर्माण केली, जी आजवरही तशीच कायम आहे. त्यांच्या आयुष्यातील अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी. स्मिता पाटीलचा जन्म पुण्यातील शिवाजीराव पाटील यांच्या राजकारणी घराण्यात झाला. त्यांचे कुटुंब महाराष्ट्राच्या खानदेशातील शिरपूर येथील होते. त्यांना लहानपणापासून अभिनय आणि नाटकाची खूप आवड होती. 1975मध्ये चरणदास चोर या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. थोड्याच कालावधीत त्यांनी भरपूर लोकप्रियता मिळवली. त्यानंतर त्यांचे मंथन, भूमिका, जैत रे जैत, गमन, आक्रोश, मंडी, अर्थ, आखिर क्यों, आज की आवाज, चक्र, मिर्च मसाला असे बरेच चित्रपट गाजले. त्यांच्या चित्रपट कामगिरीमुळे त्यांना राष्ट्रीय पुरस्कार आणि एक फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. त्यानंतर 1985मध्ये त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्या मूळच्या धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील होत्या. त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ स्मिता पाटील पब्लिक स्कूल ही शाळा तेथे चालवली जाते. स्मिता ह्या त्यांच्या अभिनयाने जितक्या चर्चेत होत्या तेवढीच चर्चा त्यांच्या खाजगी आयुष्याचीही होती. स्मिता आणि राज बब्बर यांच्या नात्याबद्दल बरीच चर्चा केली होती. स्मिता आणि राज यांची भेट 1982मध्ये भीगी पलकेच्या शूटिंगदरम्यान झाली होती. या भेटीचे रूपांतर नंतर प्रेमात झाले. राज बब्बर यांचे आधीच नादिरासोबत लग्न झाले होते. तरीही दोघे एकमेकांपासून लांब राहू शकले नाहीत आणि दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राजने पत्नी नादिराला घटस्फोट दिला. राज आणि स्मिता लिव्ह इनमध्ये राहू लागले. त्याकाळी लिव्ह इन ही संकल्पना इतकी विकसित नव्हती. त्यामुळे दोघांवर बरीच टीका झाली होती. काही काळानंतर स्मिता आणि राज यांचे लग्न झाले. स्मिता यांचा हा निर्णय त्यांच्या आईवडिलांना अजिबात आवडला नव्हता. वयाच्या 31व्या वर्षी 13 डिसेंबर 1986 रोजी त्यांच्या बाळंतपणाच्या वेळी गुंतागुंत झाल्यामुळे मुलाच्या जन्मानंतर अवघ्या 15 दिवसातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे 10हून अधिक चित्रपट प्रदर्शित झाले. असं म्हणतात की त्यांची शेवटची इच्छा होती की त्यांचे जेव्हाही निधन होईल तेव्हा त्यांना नववधूप्रमाणे तयार करून निरोप देण्यात यावा. स्मिता यांचे 13 डिसेंबर 1986 रोजी निधन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यात आली.